राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष युवकचे आदित्य आहेर, मनोज भारद्वाज घेतले की हा, सन्मान्य व्यासपीठ समोर जमलेली सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण मित्र, आज आपल्या काल आपण युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वसमत तालुक्याच्या बॉडीच्या नियुक्त्या केल्या आणि आज आपण सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या नियुक्त्या केल्यात. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कुटुंबामध्ये स्वागत करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणं हे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीनुसारच आपण सगळेजण चालणार आहोत आणि त्याच पद्धतीनं काम आपण या साडेचार पाच वर्षामध्ये उभं करण्याचा प्रयत्न केलाय. तुमचे आम्ही जे सगळेच आंबेडकरी कार्यकर्ते असू द्या, यांना सगळ्यांनाच मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि आपला समाज सुद्धा राज्यकर्त्या समाजामध्ये गेला पाहिजे. मग तुमची लढाई जर एखादा कार्यकर्ता, एखादा नेता स्वतःच्या अंगावर घेऊन अंगावर घेऊन लांडगे जर करीत असला तर मग त्याच्यासोबत राहायला काय हरकत आहे का? तुम्ही ज्या ज्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून असू द्या, तुमच्या कौटुंबिक वयाच्यातून असू द्या, तुमच्या काही सामाजिक कामाच्या माध्यमातून असू द्या, कोणतेही प्रश्न असू द्या, राजू नवघरे तुमच्यावर येणारा प्रत्येक वार स्वतःच्या अंगावर आधी घेणार आणि मग कार्यकर्त्यापर्यंत जाणार. ते सगळं काम तुम्हाला आम्हाला मिळून करायचंय. आताच मानवते सर असतील, गौतम दवणे साहेब असतील, यांनी निवडणुकीच्या बाबतीमध्ये बोललेत. आपण निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा रणनीती करणार, फक्त विधानसभेच्या निवडणुकीच्या रणनीतीच्या बाबतीत नाही, तर आपला कार्यकर्ता राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादी पार्टीचा जो कार्यकर्ता आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार त्यांनी सांगितलेत की आपल्याला सुद्धा राज्यकर्ते म्हणून काम करायचंय, मग आमच्यातलाच कार्यकर्ता उद्या नगरसेवक होणार, आमच्यातलाच पदाधिकारी उद्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून निवडून येणार. यासाठी आपण सगळ्यांना मिळून काम करायचंय. निश्चित आम्ही सरकटे साहेबांनी, त्याच्यानंतर आमचे दिलीपजी सोनटक्के, गौतम दवणे साहेब यांना सांगतो की आपली केडर सारखी पार्टी करा. ज्या पद्धतीमध्ये बाकीच्या पक्षामध्ये केडरमधून काम करतात त्याच पद्धतीने या पक्षातील संघटनेच्या कार्यकर्त्याची आपण बांधणी करा. आपण कोणाच्याही विरोधात नाहीत. जर आपल्याला समजा जर तुमची पदाधिकारी म्हणून निवड झाली तर आता वेगवेगळ्या पक्षाचे लोक तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने टार्गेट करण्याचा प्रयत्न करतोय, आपण त्यांचे विरोधक नाहीत, पण समाजामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी ह्या सामाजिक न्याय विभाग काम करेल ही तुम्हाला मी ग्वाही देतो. पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये आणि पुढे सुद्धा आपण सातत्यानं या आता युवकच्या नाही काल सांगितलं आपण आपण सुद्धा सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून मिटिंग घ्या, तुमचे जे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आपण सगळेजण मिळून काम करूया आणि या विभागामध्ये राष्ट्रवादीचं एक वेगळं वलय निर्माण करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजणांना तिथं प्रयत्न केले पाहिजे. कोणताही समाज कोण्याही एका विशिष्ट पक्षाचा नाही तर हा समाज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा आहे हे तुम्हाला आम्हाला दाखवून द्यावं लागेल. आणि ते काम निश्चित या सामाजिक न्याय विभागाचे शहरातील आणि युवक आणि ग्रामीणचे ज्या पदाधिकाऱ्यांच्या आपण नियुक्त्या केल्या ते निश्चित तुम्ही सगळेजण मिळून करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून बाळगतो. आणि शेवटी जाता जाता एवढंच सांगतो की आपल्याला या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं काम करत असताना आपल्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम सुद्धा भविष्यामध्ये आपण सगळेजण मिळून करू. एवढे या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.